मॅडम, एअरटेल कस्टमर केअरमधून बोलतोय. मागच्या काही दिवसांमध्ये तुमचं नेटवर्कमध्ये काही प्रॉब्लेम होता का मॅडम?
हो मग काय, अरे बऱ्याच दिवसांपासून नाही तुमचा नेटवर्क तर नेहमीच खराब असतो.
बस ह्या कॉल नंतर तुमचा नेटवर्क एकदम व्यवस्थित चालेल. नंबर तुम्ही डायल करा star four zero one star आणि मग तुमचा mobile number without any space. तुमचं बोलणं सरळ आमच्या नेटवर्क इंजिनियरशी होईल.
एक सेकंड एक सेकंड, हा asterisk four zero one asterisk तर कॉल फॉरवर्डिंगचा नंबर आहे. तुला माहिती आहे काय होईल? हे कॉल फॉरवर्डिंग लावून तुझा व्हॉट्सॲप हॅक करतील आणि तुझ्या कॉन्टॅक्ट लिस्टमधून सगळ्यांकडून पैसे मागणार, म्हणजे जे ट्रान्सफर करतील त्याच्यासोबत घोटाळा होईल आणि हे सगळं तुझ्या नावावर होणार आहे. यार जसं की नवीन नवीन घोटाळे येतात ना, काही असं परमनंट सोल्युशन सांग ना मला. सगळ्यात आधी तर व्हॉट्सॲपवर टू फॅक्टर ऑथेंटिकेशन ऑन कर, म्हणजे विदाऊट एनी पिन दुसरं कोणी लॉग इनच करू शकत नाही. तुम्ही या व्हिडिओला जेवढं होऊ शकतं तेवढं शेअर करा, म्हणजे असं होऊ शकतं की तुमचे जवळचे लोक अशा घोटाळ्यापासून.